एक धक्कादायक प्रकार समोर आला. मित्रानं व्यवहाराच्या कारणानं कारच्या पुढच्या सीटवर बसायला सांगितलं आणि थेट डोक्यात गोळी घातली. कुठे घडलाय हा हत्येचा लाईव्ह थरार, बघूया आमच्या खास रिपोर्टमधून. प्लॉटिंगचा मित्रानंच केला घात. फॉर्च्युनरमध्ये बसवलं, डोक्यात गोळी घातली. आधी गाडीत बसवलं, नंतर बंदूक ताणली आणि काही समजायच्या आतच दोन गोळ्या झाडल्या. पहिली गोळी डोक्यात लागली आणि दुसरी गोळी छातीत. फॉर्च्युनर कारमध्ये सुरू असलेला हत्येचा हा लाईव्ह थरार घडलाय पिंपरी चिंचवडच्या अलंकापुरम चौकाजवळ. व्यावसायिक नितीन गिलबिले यांची त्यांच्या मित्रांनी हत्या केली आहे. नितीन गिलबिले आणि अमित पठारे आणि विक्रांत ठाकूर हे तिघेही एकमेकांचे मित्र होते. जमिनीच्या प्लॉटिंगचा व्यवसाय करत होते. याच व्यवसायामधील व्यवहाराच्या वादातनं हा गोळीबार झाल्याची माहिती समोर आली आहे. बुधवारी संध्याकाळी 6च्या सुमारास ही घटना घडली. अलंकापुरम रस्त्यावरील शेड जवळ ही गाडी थांबवली. नितीन गिलबिले यांना मित्रांनी पुढे बसायला सांगितलं. यातील एक जण ड्रायव्हिंग सीटच्या इथून बाहेर आला आणि नितीन गिलबिले यांच्यावर दोन गोळ्या फायर केल्या. त्यानंतर मागच्या सीटवर बसलेला मित्र बाहेर आला आणि नितीन यांचा मृतदेह गाडीतून खेचून बाहेर फेकला. यानंतर नितीन यांच्या अंगावरनच गाडी घालत ते निघून गेले.
श्री साई रोड कॅरियर येथे संध्याकाळी 5:30 ते 6 वाजेच्या सुमारास नितीन गिलबिले, वय 37 वर्ष, राहणार वडमुखवाडी चऱ्होली, यास त्याचे मित्र संशयित इसम अमित जीवन पठारे, राहणार पठारे मळा व विक्रांत ठाकूर, राहणार सोलू खेड यांनी फॉर्च्युनर गाडीमध्ये अग्निशस्त्राचा वापर करून जीवे ठार मारल्याबाबत दिघी पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 577/25 BNS 103(1) 3(5) Arm Act 3(25 व 5(25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहोत.
नितीन गिलबिले यांनी काही महिन्यांपूर्वीच हॉटेल सुरू केलं होतं. तसंच व्यावसायिक गाळे बांधून ते भाड्यानेही देत होते आणि जमीन खरेदी विक्रीचा व्यवसायही करत होते.
या घटनेची माहिती मिळताच दिघी पोलीस आणि गुन्हे शाखेचं पथक घटनास्थळी रवाना झालं. खुनाचं कारण जरी अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी हा खून जमिनीच्या प्लॉटिंगच्या व्यवसायातील व्यवहारातून झाला असावा अशी माहिती मिळते.
पोलिसांकडून गुन्हा दाखल केला असून दोघांचाही शोध सध्या सुरू आहे. Suraj Kasbe, NDTV Marathi, Pimpri Chinchwad.